काही लक्ष नसणार, कारण सगळे म्हणतात माऊलींची नजर आपल्यावरती पडणं म्हणजे सुद्धा आपले जन्मांजन्मांतरीचे दोष निघून जाण्यासारखे असतील. आणि प्रत्येक जण ह्या मार्गात येतो तो आपले काही ना काहीतरी वैयक्तिक प्रश्न घेतल्याशिवाय येत नाही. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काहीतरी म्हणजे वैयक्तिक प्रश्न असतात. मीही गेलेले, माझ्या डोळ्यात अश्रू चालू होते. माऊलींना बघितल्यावर काय झालेलं मला माहित नाही, पण डायरेक्टली अश्रू म्हणजे अनावर झाले. आणि महाराज माऊलींच्या समोर गेली, म्हणजे की आता माऊलींचं लक्ष नसणार. तिथनं डायरेक्ट दरबाराकडे निघाली. माऊलींनी मला आवाज दिला आणि बोलले थांबा. आणि माऊलींनी मला पहिल्याच ह्याच्यात नारळ दिलेला होता. आणि परमपूज्य गुरु माऊलींकडनं नारळ भेटणं म्हणजे त्यावेळेस असं होतं की अरे तुला माऊलींनी नारळ दिला करून, म्हणजे त्यावेळेस अजूनच मला मन भरून आलं की माऊलींनी एवढ्या ह्याच्यात पण आपल्याकडे लक्ष दिलं. आणि शक्यतो पहिल्या ह्याच्यात गेल्यावर माऊली कोणाशी असे म्हणजे बोलत नाहीत, नारळ कोणाला भेटत नाही असे म्हणतात, पण महाराज माऊलींनी त्याच्या आधी माझ्याकडनं जी सेवा करून घेतली कदाचित त्याचं फळ म्हणून तो नारळ मला दिला असेल. त्यानंतर दरबारात जाऊन मुजरा केला, मुजरा केला आणि तिथे यज्ञभूमी आहे, यज्ञभूमीच्या कोपऱ्यात तिथे येऊन थांबलेले होते मी. आणि तिथनं महाराज माऊलींचं जे सिंहासन आहे ते सरळ म्हणजे दिसतं, महाराज माऊली जिथे बसतात ते. तिथनं मी गुरु माऊलींना मी माझा प्रश्न सांगत होती की माझा असा असा प्रश्न आहे, तो पण मनातून सांगत होती. तेवढ्यात दरबारातनं एक ताई चालत आल्या, त्या ताई चालत आल्या आणि त्यांनी मला विचारलं दीदी का रडतेस करून. म्हणजे की प्रत्येकाच्या आयुष्यात म्हणजे काही ना काहीतरी प्रश्न असतात. म्हटलं काही नाही असंच म्हटलं. तर ते मला 2-3दा विचारलं. शेवटी त्या बोलल्या की भिवू नकोस, मी तुझ्या म्हणजे स्वामी तुझ्या पाठीशी आहेत, स्वामी असताना तू टेन्शनच घेऊ नकोस कसलं, स्वामीच तुला बाहेर काढतील यातनं. तरी पण माझं काय म्हणजे चालूच होतं. तरी ते विचारतात की तू सांगणार आहेस का मीच तुला सांगू तुझा प्रश्न. आणि त्यांनी माझा प्रश्न आहे तसा डायरेक्टली मला सांगितला. आणि म्हणजे जे मी माऊलींना सांगत होती तिथनं दरबारातनं, स्वामींच्या दरबारातनं त्या ताई चालत आल्या, त्यांनी माझा प्रश्न न सांगता मला सांगणं. आणि त्यावेळेस मी जॉब करत होती, जॉबचा 11 ते 5 टायमिंग होता माझा, सकाळी 11 ते 5. ते बोलले की तुझा नंबर दे मला. मी त्यांना नंबर दिला. मला म्हणजे 5च्या नंतरला तू फ्री असतेस ना तेव्हा मी तुला कॉल करेन. तिथे मी बोलली बापरे, आपण हे कुठल्या साध्या ठिकाणी आलेलो नाही आहोत, आपण आलेलो आहे ते महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊली म्हणजे साक्षात स्वामीच आहे. तिथे एक मनाला म्हणजे खात्री पडली. त्यानंतरला त्याच ताईंनी मला पालखी सोहळा असतो दर रविवारी आणि गुरुवारी तिथे दिंडोरी दरबारात, म्हणजे झालं तुझं पालखी घेऊन चल आता महाराजांच्या पालखीची वाट मोकळी कर. म्हणजे की चला आता महाराजांची म्हणजे तिथे सांगितलेलंच होतं आम्हाला, तिथे जे आदेश आलेले ते कधीच हुडकावून लावायचे नाही आणि तिथे कोणाशी उलट पण जसं बोलायचं नाही. कोणी आपल्यावरती चिडलं तर ते आपल्या पाठचे दोष जात असतात, इतर पण आपल्या केंद्रात पण आपल्यावरती कोणी चिडत असेल तर ते आपले महाराज आपल्या पाठचे दोष घालवत असतात आणि त्याचं पुण्य कमी होत असतं, आपलं काहीच कमी होत नसतं. तर आपण जर त्याला प्रत्युत्तर दिलं तर आपलं सुद्धा पुण्य वायाच जातं. आणि जेव्हा आपला पुण्याचा साठा वाढतो त्यावेळेस महाराजांना माहितीये कोणाला कुठे थांबवायचं, कोणाला कुठे हे करायचं.
तर महाराज आपल्याकडनं काही ना काहीतरी असं करूनच घेतात. पण त्यावेळेस पण आपण आपल्या मनात जर महाराजांविषयी म्हणजे एकदम भाव म्हणजे एकदम म्हणजे श्रद्धा जास्त असेल ना, तर महाराज आपल्याला ती वृत्ती येऊनच देत नाहीत. म्हणजे तर तेच झालं. मी बोलले की आता सांगितले, पण तिकडे सगळे नाचताय, सगळ्या बायका मजा करताय. त्या दिवसापासून माझा जो प्रश्न होता ज्याला पूर्ण विरामच लागलेला होता, म्हणजे ज्याचा काहीच पुढे होत नव्हतं किंवा मागे काहीच होत नव्हतं, त्या प्रश्न विराम म्हणजे त्या प्रश्नाला पूर्ण विरामचा स्वल्प विराम लागला. तो प्रश्न आज 80% सुटलेला आहे, 20% महाराजांकडनं बाकी आहे. आणि महाराज त्यावेळेस मला सांगत होते, तू माझ्या पालखीची वाट मोकळी कर, मी तुझ्या प्रश्नाची वाट मोकळी करतो की नाही बघ. तर हा माझा पहिला अनुभव होता महाराजांचा. आणि जेव्हा आपण म्हणजे आता बघतोय, आपण ऐकलं असेल आपल्या सेवा मार्गात 18 विभाग असतात. तर 18 विभाग म्हणजे आपल्या मानवी जीवनातले मूळ प्रश्न असतात. मूळ प्रश्न 18 असतात आणि त्याचे उत्तर म्हणजे 18 विभाग. आपण नुसतं कार्य म्हणजे केंद्रापुरतं मर्यादित न राहता जेव्हा आपण विभागात एखाद्या कार्यरत होतो, एखाद्या म्हणजे सेवा रुजू करतो महाराजांच्या चरणी, महाराजांना आध्यात्मिक सेवा तर आवडतेच, पण तेच जर आपण एखाद्या दुःखित पीडितांना केंद्रापर्यंत पोहोचवणं, त्याला मार्ग सांगणं आणि किंवा आपल्याकडनं त्याचं काहीतरी भलं होणं, हे म्हणजे आपला खरं पुण्याचा साठा असतो. आज आपण बघतोय तर मी स्वयंरोजगार विभागात कार्यरत आहे. माझं नाव शिवानी प्रेमकुमार जाधव आहे. पुसेगावच गाव आहे माझं, राहायला मी मुंबईला असते. तर दिंडोरी प्रणित स्वयंरोजगारमध्ये आज महाराज माऊलींनी, मी 1.5 वर्षच झालेली आहे मला ह्या सेवा मार्गात, पण आज एवढं जवळ केलेले आहे. येत्या कृषी महोत्सवला 5 दिवस आम्ही तिथे सेवा रुजू करायला होतो. तर त्यानंतरला परमपूज्य गुरु माऊलींनी स्वतःहून तिथे दरबारात गेल्यानंतरला माझं वैयक्तिक प्रश्न उत्तर सेवा गुरु माऊलींनी घेतलेली आहे. त्यांनी स्वतः मला म्हणजे माझ्या प्रश्न उत्तरावरती सेवा दिली. त्यानंतरला तो प्रश्न आता तो सुटायलाच म्हणजे महाराज माऊली जसे काही सोडवायलाच बसलेले, त्यांनाच घाई झालेली असंच झालेलं आहे. पण त्यावेळेस गुरूंच्या तोंडून आपलं कौतुक ऐकणं, आणि ते पण परमपूज्य गुरु माऊली म्हणजे साक्षात स्वामी महाराज, त्यांच्या तोंडून त्यांनी कौतुक केलं. ह्या ताई मुंबईवरनं आलेल्या आहेत, ह्यांनी एवढी छान सेवा रुजू केलेली आहे 5 दिवसात. आणि तिथे विदर्भाच्या 100च्या वरती महिला होत्या. मला म्हटलं आता मार्गदर्शन चालू करा यांना. आता माझ्या मनात धडकी भरली, परमपूज्य गुरु माऊलींसमोर मार्गदर्शन आपण काय करणार करून, कळत ना कळत काही चुकीचा शब्द निघाला तर. तर ते बोलतात की मला वाटलं माऊली आता जातील, कुठेतरी निघालेले होते ते, पण माऊली म्हटले की चालू करा, चालू करा, थांबू नका तुम्ही. आणि मग मार्गदर्शन चालू केला. आणि जेव्हा आपण ह्या ठिकाणी उभे राहतो ना, भले आपण काही ठरवून आलेलो नसतो, तरी महाराज माऊली आपल्याकडनं बोलून घेत असतात, कारण त्यांना माहित असतं कोणापर्यंत काय पोचलं पाहिजे, हे महाराज माऊली ठरवत असतात आणि ते आपल्याकडनं बोलत असतात. आपण बोलतो पण करते करिते तुझे एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेची. तर तो मीपणा न धरता आपण म्हणतो जे काय केलं ते महाराजांनी केलं. सेवा करायला बसताना सुद्धा आपला हाच भाव असला पाहिजे की मी नाही, महाराज सेवा करून घेतील माझ्याकडनं. सेवा करायला बसतोय नाही, महाराजांना म्हणतो सेवा करून घ्या माझ्याकडनं. तर हा भाव आपण स्वामी चरित्र वाचतो. स्वामी चरित्रामध्ये इतकं सुंदर हे दिलेलं आहे की निर्लज्जासी सन्निध गुरु असे जाण निरंतरू, ऐसे बोलता सद्गुरु बाळप्पा म्हणी समजला. म्हणजेच काय, जेव्हा आपण स्वामी कार्यात निर्लज्जपणे आपण सेवा रुजू करतो महाराजांच्या समोर. आता काही लोकांना वाटतं की अरे कसं जाऊन बोलायचं, आपला अनुभव कसा सांगायचा, पण तोच कोणतीही लाज न बाळगता आपण महाराजांचाच अनुभव सांगतोय, वावगं काय सांगतोय का, पण तीच खरं तर महाराजांना म्हणजे एक हे असतं, आपण महाराजांच्या उपकाराची परतफेड तर नाही करू शकत, पण आपल्याला आलेले अनुभव सांगण्यातनच.